सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे मिनी मंत्रालय समजले जाणारे सोलापूर जिल्हा परिषदेचे कामकाजही आता मंदावले आहे. गाव पातळीवर येणाऱ्या पुढाऱ्यांची संख्या कमी झाली असून गावाकडे ओढा वाढला आहे. शिवाय झेडपीच्या अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती निवडणुकीसाठी नियुक्ती करण्यात आल्याने एक कर्मचारी जागेवर असतो तर दुसरा नसतो अशी स्थिती झाली आहे. दरम्यान ग्रामपंचायत बांधकाम, लघु पाटबंधारे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाची कामाची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्याने झेडपीत येणाऱ्या पुढाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. दलित वस्ती सुधारणा योजनेच्या निधीसाठी सरपंच चकरा मारत होते, परंतु तो निधीही आता वितरित करण्यात आला आहे. शिवाय झेडपीच्या अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांना निवडणुकीसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. निवडणुकीची कामे करून झेडपीत यावे लागत असल्याने कामे मंदावली आहेत. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाकडेही येणाऱ्या शिक्षकांची संख्या कमी झाली आहे, कारण आचारसंहितेच्या कालावधीमध्ये धोरणात्मक कामे होणार नसल्यामुळे शिक्षक विभागात शांतता आहे.